Solapur शहरातील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे तपास पथक प्रयत्नशील होते. या पथकाने दिवसा घरफोडी चोरी करणारा परजिल्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपी नामे सन रुबेन डॅनियल, वय सव्वीस वर्षे, राहणार डॅनियल हाऊस, रूम नंबर पाच, बेतुरकरपाडा, क्वालिटी कंपनीजवळ, कल्याण वेस्ट, कल्याण, ठाणे यास दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अटक केली. यामध्ये अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून एक लाख त्र्याण्णव हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला व आरोपीवर सदर बाजार पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम चारशे चौपन्न, तीनशे ऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकूण अठ्ठेचाळीस पूर्णांक तेरा ग्रॅम सोने व चौतीस ग्रॅम चांदी आरोपीकडून हस्तगत करण्यात आली आहे. आरोपी हा दिवसा घरफोडी चोरी करणारा सराईत गुन्हेगार असून तो ठाणे येथे राहणारा आहे. त्याच्याविरुद्ध सोलापूर शहर तसेच महाराष्ट्र राज्यातील ठाणे, रत्नागिरी, सांगली, जळगाव तसेच गुजरात व मध्य प्रदेश राज्यात दिवसा घरफोडीचे चोरीचे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, निलोफर तांबोळी, गणेश शिंदे, चालक सतीश काटे, फरदीन शेख, सायबर पोलीस ठाणेकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.